सगळे हा घे. ओके, चला घ्या. हा सर, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संवाद साधलेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया द्याल, काय मार्गदर्शन केलेलं आहे?
अतिशय
हा आलं, काय झालं आहे ना तुझा रोल आहे ना रोल, चला.
मीडियाची काहीच व्यवस्था नव्हती ना तिथं. ए थांबा जरा एक मिनिट.
अतिशय समाधान वाटलं, समाधानकारक या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं.
काय नेमकं मार्गदर्शन काय केलं?
त्यांनी मार्गदर्शन काय सांगितलं की या ठिकाणी आपण निवडून आल्यानंतर काय केलं पाहिजे, जनतेशी कसं संवाद साधलं पाहिजे, कोणाच्या सुखादुखात गेलं पाहिजे, सर्व गोष्टी या ठिकाणी अतिशय एक दोन तास सर्वांना संवाद अशा चांगल्या पद्धतीने दिला. किती वेळ निवडून आलं पाहिजे, कसं आलं पाहिजे, निवडून येताना एखाद्याने जर आपल्याला मतदान नसेल करेल तरी पण त्याला तो आपला म्हणून समजलं पाहिजे. एकदा चिठ्ठी फेकून द्यायची आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं. निवडून आल्यानंतर सगळे आपले आपल्या परपंचावर कुटुंबावर वेळ दिला पाहिजे, परपंच सांभाळला पाहिजे. या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम केले पाहिजे, प्रवचन कीर्तन होते म्हणजे हिंदीतून सांगायचे, मराठीतून सांगायचे. असे बरंच त्यांनी सांगितलं की आपण लोकांपर्यंत जनतेपर्यंत कसं केलं पाहिजे. एखादा ऍक्सिडेंट झाला सिव्हिल त्याच्या दवाखान्यात गेलं पाहिजे, त्यांच्या नातेवाईक समजूत काढली पाहिजे, असे अनेक त्यांनी ते सांगितलं. आता आमचे काही नेते मंडळी ते सांगतील आपल्याला.
तीन पक्षात समन्वय कसा असावा याच्याबद्दल काय बोललेत काय?
तीन पक्ष की तिन्ही पक्ष एकत्र येऊन कुठंतरी एकत्र टूर काढली पाहिजे. सर्वांना एक दिवस दिवसभर कुठंतरी सर्वांना तिन्ही पक्षाच्या आमदारांनी एकत्र येऊन जेवण केले पाहिजे. प्रत्येक मंत्र्याकडे प्रत्येक पक्षाचा आमदार आपल्या तिन्ही पक्षामधला, आपण मग इथं पक्षाचेच आमदार मंत्र्याकडे जातो, परंतु महायुतीचे मंत्री आहेत सगळ्याकडे गेलं पाहिजे. सगळ्याकडून कामं हो न हो परंतु सगळ्यांना भेटी घेतल्या पाहिजे, सगळ्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसलं पाहिजे, आपुलकी केली पाहिजे. मंत्री आपला आपण मंत्र्याच्या अशा पद्धतीने त्यांनी काहीच नाही तक्रार अजिबात नाही, एकदम समाधानकारक सगळ्यांना एक ते घेण्यासारखं आहे आणि घेऊन मतदारसंघात नेण्यासारखं आहे.
काय तक्रारीचा सूर होता का? विरोधकांवर काय म्हणाले?
विरोधकच नाही असं समजायचं. कोण आपल्याबद्दल काय बोलतो त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपण आपल्या मतदार विरोधकांना आपले कान फिल्टर, कानामध्ये फिल्टर लावायचं म्हणजे मध्ये कोरत नाही.
नाही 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 नाही
सर, महत्वाची गोष्ट म्हणजे काय करू नये या संदर्भात काही सांगितलंय का? कुठल्या गोष्टींना थारा देऊ नका असं काही आदेश किंवा सूचना आहेत का?
काय टाळता येईल असं काही बोलले? काही टाळता येईल म्हणजे काही वक्तव्य अनेक वेळेला केली जातात.
टाळता येस, सगळं टाळायचं. आपण आपलं काम का निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघात काय काय करता आलं पाहिजे, सुखात दुखात प्रवचन कीर्तन, बाबांच्या भेटी, बाबा लोकांकडे जाणं, त्यांच्याकडे फोटो काढून त्यांना दर्शन घेणं, हे करणं, हे धार्मिकवर जास्त बोलले.
भ्रष्टाचारावरती किंवा अ, त्याच्यावरती काही बोलले का?
नाही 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 नाही
चालेल, धन्यवाद सर.
बस.
चालेल, thank you.